पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जनतेच्या मनातील आमदार पुन्हा आपल्या आशीर्वादासाठी. मल्लेवाडी गावचा भूमिपुत्र, सामान्य कुटुंबातील अतिशय नम्र आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, गेली तब्बल 20 वर्ष सतत जनतेच्या सेवेत कार्यरत. 2019च्या मिरज विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला घाम सोडत 65,971 मते मिळून विजयाच्या जवळ पोहोचलेल्या जनतेच्या मनातील आमदार माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्यांचा आधार, मिरज विधानसभा संघाच्या विकासाचा आणि दूरदृष्टी लाभलेल्या बाळासाहेब होनमोरे या जनतेच्या सेवकास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. शुभेच्छुक मिरज तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्ष यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.